वीस, एकूण वीस ब्रह्मकमळ कसे आहेत बघा. सब प्रॉपर काम. अरे ब्रह्मकमळाचा मेला झाला आता, बोला बोला मेला झाला एवढे.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night.
तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आज आहे आपलं जागरण, आज जागरण आहे आणि उद्या आपला गणपतीचं विसर्जन होईल, बाप्पाचं विसर्जन होईल. तर या ब्लॉगमध्ये आज आपण बघू आपला जागरण काय विषय येतो काय नाही. आणि हा बघा हाऊस विकी विक्रम म्हात्रे, रीना म्हात्रे आणि त्यांच्या ब्रह्मकमलाला का का काल्या आल्या पाक्या. तर काल्या बागाला जाऊ आपण. काल्या बागा किती आहे, जवळजवळ पंधरा सोळा काल्या आहेत तिथं. तर काल्या बागाला जाऊ. आणि माझ्या आवाजाची झालेली आहे कंप्लीट भजना सगळी झाली, सगळी भजना झाली तेव्हा माझ्या आवाजाची झाली आई. जयदास इथं सगळ्यांना दम देते, पाच पोरांना जवळ घेतले ना दम देते तो बघ. <laughs> जयदास दम दे, जयदास दम देते. बापू दुर्व्याच्या एकवीस एकवीस दुर्व्याच्या एक जोडी बनवतो. आणि बादशाह आमचा रमी खेळतोय. जंगली रमी पे आओ ना महाराज, महाराज आलेत जंगली रमीवर. आणि या यांच्या भांडणात आले आवाज.
कोण
ही हसत भारी आहे आमची ताई.
कांद्याने लढवली मला.
हसते चेहऱ्यानं मतलब ही नाही, हसते चेहऱ्यानं हसतय. बोलल्याप्रमाणे इथं ब्रह्मकमळाच्या काल्या बागा किती आहेत.
या इकडे पण म्हणली. आता तुम्हाला जेव्हा फुलतील ना तेव्हा दाखवतो मी. सा मटेरियल आहे ब्रह्मकमलाचा. रात्री सगळा मनमोहक तो दृश्य तुम्हाला दाखवतो मी ब्रह्मकमलांचा. किती आहेत त्या पण दाखवतो, आता नाही मोजत. तर आज मंचुरियनचा प्लॅन चालू आहे ताईसांचा. ही आमची मोठी ताई, ही आमची छोटी ताई आणि आमचा राजूभाई आताच माझी ॲक्टिवा घेऊन गेले, म्हणजे डिओ घेऊन गेले.
मला लढवली कांद्यांची.
त्याला बरं हा गेला, थांब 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 धीर धर.
गेलास का तो?
त्याला बरं फक्त काला बाजार काय करू नको, बाकी सगळं ओके आहे तुझं बरं. ताई आज हो गाण भरते. जयदास भाई, मी काय करू जयदास भाई?
काय करते? वेलीला जरा महत्व दे आणि हार बनवून घे.
वेल कोण
ताई, अ ताई, मध्ये तुझ्या चालतं ना
हसते चेहरे मतलब भी नहीं, हसते चेहरे
असा ती बघल.
जाऊ दे ना, थोडीशी टिंगल पण करायची असते जायचं.
अरे तो नाही ग ताई,
मग काय?
त्याला बोलून फायदा नाही. अरे हा घरात चार माणसं येतात घरात,
अरे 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 पेटारा उघडा. अरे पेटारा उघड, ए पेटारा उघड.
बरोबर आहे, बरोबर आहे तुझा. त्या याला समजतंय ना मग काय
ए
नंतर आपण जर काय बोलू ना तर नुसता तो आगे जावाला कसा लाल असं होईल.
लग्नीशाही.
तुला करायचं कर, तर मी पण सांगणार नाही बाप.
जयदास हसते चेहऱ्याने मतलब भी नाही. इथं हसते चेहरे
तू आता जायचा तुला मारीन.
मी नाही ताई, त्याला बोलून फायदा नाही.
ही कोणली एकटीच कोणली.
अबा घरात काय वस्तू नाही, तू लावून कपडे आणा.
अरे अरे माझा ब्लॉग करू.
जय दीपक आता तू गोंगाट करशील बरं.
अरे म्हणजे मी ताईला दाब.
तुम्हाला माहिती आहे ब्लॉक कर, तुला मी प्रेमाने सांगितलं ते हार बनवून देतो.
अरे मी अरे मलाच बनवायचे म्हणून मी
अबे तो, अरे तो आता आरती चालू होईल, आता
ए दीपक, तू कधी हार सांगते तुला? तुला हार कधी
थांब थांब थांबा थांबा.
अर्धा तास बाकी आहे तिथं.
गाईज गाईज इकडे बघा, हे असं असून लढली आली. हसते चेहऱ्याने मतलब ही नाही. हसते चेहरे
कांदा कापून लढले. ए झाकण
कोणली एकटीच.
नंतर आरती करावी.
तर चला आता मी हार बनवतो.
धर, झाकण धर.
जयता जयताच म्हणा खाईल आता.
बाबू हे जरासं झाकण पकड ना.
चला मी हार बनवून घेतो.
झाकण पकड.
आम्ही दोघंही हार बनवायचं चालू केले. तर आपला खालचा बेस झालेला आहे आपल्या बाप्पाच्या हाराचा. आज अष्टर आणि पिवळ्या फुलांचा हार करीन तो तुम्हाला आता शेवटला डायरेक्ट दाखवतो हार.
Six and a half hours later.
तर मग अशी आरती विरती केली तर थोडासा वेळ भेटला तर आम्ही श्रद्धाच्या इथं आल्यावर बरेच दिवस झालं. तात्यांचा पण दहा दिवसाचा आहे. तात्या व भाऊ तात नाना नानी वगैरे.
ए बाबे,
ही माझी लाडाची बाय करतस काय. आणि यो मी कोण आहे?
अरे तू दीपक मामा आहे.
नाही मला काय बोलतोस तू?
दीपक मामा शेठ.
नाही नाही
तिच्या आईला.
नाही नाही ब्लॉगवाले बोलतो ना.
ब्लॉगवाले बोलतोस ना त्याला.
आणि आमचा बादशाह. तर हे आमच्या श्रद्धाचा गणपती.
ए जर पाणी दे दीपक मामाला.
हा ते सुंदर असा गणपती आहे.
गेला वॉटर.
मला पाणी देतो, मी पाणी पितो आणि मग जातो ना बाला. तू ते तू मगाशी कसा फसवला आईला, कसा फसवलं सांग? काय नाही तर चला आता जेवण वगैरे, आता चाललो आम्ही सूरज सरांची इथं. बाय कर बाय, इथं बाय कर,
बाय कर, बाय कर, चल बाय कर.
बाय कर. तर आता सूरज सरांची इथं गणपती बाप्पाची इथं आलो ना, त्यांचा मुलीचा बड्डे पण आपण साजरा करू, सूरज सरांच्या पत्नीचा, स्वरावहिनी आणि सारा दीदी. तर happy birthday dear, happy birthday to happy birthday दीदी.
ए इकडे बघ तिथे, मामा बघ.
ए दीदी इकडे बघ. ए काय ना बघ, रागवली. कापला वहिनी ना तुम्ही केक, तुम्ही कापला केक वहिनी कापला, लरली.
यो घे लवकर. तो तुझं नाव यो बघ, यो बघ, यो तुझं नाव.
दीदी आता बर्थडे झाला, मग काय आम्हाला काय आहे का नाही?
हो आहे.
ए दीदी काय आहे?
काय
व्यवस्थित बोल.
तोंड बघू, तोंड बघू, तोंड बघू.
ते नाश्ता करून जा सांग.
काय काय कोणाचं नाव येतो?
सारा.
सारा. अरे बापडे.
थाळा थाळा.
चल दीदी आता आम्ही बाय बाय करतो, आमच्या घरी भजन आहे. जाऊ मी?
केक खाऊन जा सांग.
नाही, मी नाही केक खायत. चल गुड बाय कर आता मला, गुड बाय कर. हा चल बाय. हा आता शिरडोनची बर्थडे वगैरे सेलिब्रेट करून आलो आम्ही ना. असा समजला विके आला इथं ना, तो म्हणतो का ब्रह्मकमल फुललं आहे. तर मागाशी तुम्हाला कल्या दाखवल्या, आता ब्रह्मकमलावर किती फुलं आहेत ती तुम्हाला दाखवतो बघा. मग नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी सज्ज, चला पाहू ब्रह्मकमळ. तर आमची सगळी पब्लिक इथं ब्रह्मकमल बघायला आलेली आहे. तर हे बघा ब्रह्मकमल कसं फुलले आहेत. हे बघा फुला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे नऊ झाली, हे दहा, दहा, हे अकरावा, हे इथं इथं अकरावा, हे बारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि ह्यो इकडं असा एकोणीस, हे ह्यो ह्यो एक वीस, एकूण वीस ब्रह्मकमळ कसे आहेत बघा. सब प्रॉपर काम. अरे ब्रह्मकमळाचा मेला झाला आता, बोला बोला मेला झाला. एवढे सर्व ब्रह्मकमळ आलेले आहेत आमच्या अंगणाच्या बाहेर. वा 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 वा, किती सुंदर. तर चला हे पाहिले, आता आमच्या घरी थोडासा जागर भजन करू आम्ही. आज आनंदी सोहळा गाजला आज आनंदी सोहळा गाजला चिंचवड गावाला गणपती आला. आज आनंदी लागली पोरा बला नाचगाणी करायला, लागली पोरा बाला नाचगाणी करायला, चिंचवड गावात गणपती आला. लागली पोरा बाला.
A few moments later.
तर आपला जागरण भजन चालू असताना सगळी इथं पूजा वगैरे झाली. आता तर ब- ब्रह्मकमल वगैरे सगळा अ, काढायचा प्रोग्राम चालू होईल आता. तर किती ब्रह्मकमल कसे एकत्र येतील ते पाहू आपण. पडदिशी आईणी आरतीची ओवाळणी केलेली आहे. आईणी घेतलेल्या आहेत, अक्षता गोल गोल फिरून टाकलेल्या आहेत. छोटीशी तुला पण घेतली. चल, सुरुवात झालेली आहे. विक्रम दादा काढतात. हे आणलेले परात काढण्याकरिता.
कृष्णा मला सांग, वीस फुलं आलेली आहेत.
नाही, ब्रह्मकमल येऊ ना.
हा, ब्रह्मकमल.
हां, इकडे लता वहिनी काढतात, इकडे विक्रम दादा काढतात.
किती आणली माझा वहिनी?
आणि ती माझा वहिनी किती काढलेत ही बघा, एवढे आहेत ब्रह्मकमळाची फुलं, एकूण वीस फुलं आहेत.
चार पाच घरी फुलं उगवतील.
तर चला, बघली ना तुम्ही, चला.
The next day.
आणि आता ज्या जयदास येतो, देवाला कंटी तयार करतोय. ही बघा कंटी, ज्याला दाखव ना. हा, ही बघा घरगुती कंटी.
घरगुती.
नाणी आमची दुर्व्याची कंटी लय भारी बनवते. नाही, ही बघा, हा काल मी हार बनवलेला आहे. बापूने त्याच्यावर लाइटिंग टाकली.
एक नंबर काम. आता ती कंटी झाल्यावर तुम्हाला दाखवतो कशी. आपली कंटी बघा कशी बनवलेली आहे, बादशाह कंटी. आता ज्यादाच कंटी लावणार. आता सध्या लाईटी आम्ही बंद ठेवल्या, म्हणजे कसं विसर्जनाला जाताना लाईट दिसायला पाहिजे. सगळी धावपळ चालू आहे आमची. हा नैवेद्य देवाला पहिला देतात, तो वहिनी घेऊन जातील. ही बघा मशीन चालू आहे, गाचकोच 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 बेकार का. हा मग हे आपला रायता बनवतात सुरेशभाई, सुरेशभाई पण आणलाय. आणि इकडे आपला पुलाव भात इथे येत आहेत. काढ बघू,
शिस्तीन मला फोटो पाहिजे हो.
फोटो पाहिजे तुला? फोटो पाहिजे तर फोटो काढेन. हे आपला पुलाव भात. कुक लता वहिनी, मंजुलाताई, आरतीताई, अजून भारत भाऊ, अजून अजून आम्ही सहकार्य करी. आम्ही सहकार्य मी सामान आणून दिला, दिला का नाही आणून? हा मग तर चला आता जेवाची सुरुवात सुरुवात झालेली आहे. संदेश आणि धनेश आणि ऋषिकेश आणि तात्या सगळी जेवायला बसलेली आहेत. इकडे सूरज भाई आमचा बसलाय. सगळी दाखवली ही नानी बादशाह माणूस. तर आज आपल्या बाप्पाचा विसर्जन आहे. आता उत्तरपूजन, आरती वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता आपण आपल्या बाप्पाला खालती उतरवणार. थोडासा इमोशन झालाय. ताई साई त्यांची तयारी वगैरे केली, वहिनी सगळी तयारी केली. तर चला आता आपल्या बाप्पाला आपण निरोप देऊ. मंगलमूर्ती पुढच्या वर्षी मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अशा प्रकारे आता आरती वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपला बाप्पा आपल्याला एक वर्षासाठी सोडून आपल्या घरी निघालेला आहे. तर आता विसर्जनाचे थोडे फुटेज तुम्हाला दाखवतो. चला. तर अशा प्रकारे आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आज. आम्हाला पण घे, आम्ही पण होतो विसर्जन. तर आता आपण आपल्या बाप्पाला नक्कीच मी मिस करणार. आणि आपला घर आहे आता ताई वगैरे सगळे जे पाहुणे आले आहेत ते घर खाली होणार. आणि काय नाही आता चला. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. Miss you Bappa.